आपण श्रावण बाळाची कहाणी ऐकली, त्यावरून मला माझ्या लहानपणी अभ्यासक्रमात असलेली ग.ह. पाटील यांची श्रावण बाळ ही कविता आठवली. मी आज ती तुम्हाला ऐकवणार आहे. शर आला तो धावूनी आला काळ, विवळला श्रावण बाळ. हा आई गे दीर्घ फोडुनी हाक, तो पडला जाऊनी झोक. ये राजाच्या श्रवणी करुणावाणी, हृदयाचे झाले पाणी. त्या ब्राह्मण पुत्रा बघुनी शोकाकुल झाला नृमणी. आसवे आणुनी नयनी, तो वदला हा हंत तुझ्या नाशाला, मी पापी कारण बाळा. मग कळवळुनी नृपास बोले बाळ, कसी तुम्ही साधिली वेळ. मम म्हातारे माय बाप तानेले, तरुखाली असती बसले. कावड त्यांची घेऊन मी काशीला, चाललो तीर्थयात्रेला. आनाया निर्मळ वारी, मी आलो या कासारी. ही लगबग भरुनी झारी, जो परत फिरे तो तुमचा शर आला, या उरात ऋतुनी बसला. मी एकुलता पुत्र कसा हा घाला, मजवरती अवचित आला. त्या वृद्धपणी मीच एक आधार, सेवेस आता मुकणार. जा बघतील ते वाट पाखरावाणी, द्या नेऊन आधी पाणी. आहेत अंध ते दोन्ही, दुर्वार्ता फोडून काही. ही विनती तुमच्या पायी, मज माघारी करा तुम्ही सांभाळ. होऊनी या श्रावण बाळ, परिझाकुणी सत्य कसे हे राहील, विधी लेखन होई फोल. काळीज त्यांचे फाटून शोकावेगे, ते येतील माझ्या मागे. घ्या झारी मी जातो त्याचा बोल, लागला जावया खोल. सोडिला श्वास शेवटला, तो जीव विहंग फडफडला. तनु पंजर सोडून गेला, दशरथ राजा रडला धाई धाई, अडखळला ठाई ठाई. शर आला तो धावूनी आला काळ, विव्हळला श्रावण बाळ, विव्हळला श्रावण बाळ.